हे शेतकरी बंधूंनो, तुमचे स्वागत करत आहो मी माझ्या हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. सुरुवातीलाच बातमी येत आहे की पावसासंदर्भात शेतकरी बंधूंनो, बातमी अशी आहे की पावसासंदर्भात काही भागामध्ये तुरळक ठिकाणी, काही भागामध्ये जास्त ठिकाणी आज दिनांक 30 जुलै 2024 या काही दरम्यानमध्ये महाराष्ट्रामध्ये काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, काही भागामध्ये अति प्रमाणात कमी पाऊस पडणार आहे, काही भागामध्ये रिमझिम पाऊस पडणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पूर्ण सविस्तर बातमी बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करू शकता आणि बेल आयकॉन पण दाबू शकता. शेतकरी बंधूंनो, बातमी अशी आहे की मराठवाड्याकडे या काही भागामध्ये थोडं रिमझिम स्वरूपाचा पाऊस आपल्याला 2 ऑगस्टपर्यंत दिसू शकतो. औरंगाबाद, नांदेड, परभणी, बीड, हिंगोली, उस्मानाबादच्या परिसरामध्ये आणि लातूरच्या परिसरामध्ये बघितलं तर मराठवाड्यामध्ये या काही भागामध्ये थोडं रिमझिम स्वरूपाचा पाऊस आपल्याला 2 ऑगस्टपर्यंत दिसत आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात देऊ शकता शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, बातमी येत आहे की पश्चिम महाराष्ट्राकडे अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिमच्या परिसरामध्ये पुसद, करंजा, अकोला, खामगाव, चिखली या काही परिसरामध्ये आपल्याला थोडं रिमझिम स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. जास्त ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस आपल्याला दिसेल आणि तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकतो. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. आणि खानदेशकडे बघितलं तर जळगाव, धुळे, चाळीसगावच्या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकतो आणि जास्त ठिकाणी रिमझिम पावसाला सुरुवात दिसत आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, बातमी येत आहे की पश्चिम महाराष्ट्राकडे आणि कोकणपट्टीच्या भागामध्ये जास्त ठिकाणी बघितलं तर या काही भागामध्ये थोडं मुसळधार स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, नाशिक, अहमदनगर, अकलूज, मुंबई, सातारा, डेपोली, रत्नागिरी, सांगली, बिदर, हैदराबादच्या परिसरामध्ये पर्यंत या काही भागामध्ये आपल्या थोडं मुसळधार स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. पंढरपूर, सोलापूर, कुरबर्गी, सांगली, कोल्हापूर, राजापूर, सावंतवाडीच्या परिसरामध्ये शेतकरी बंधूंनो बहुतांश भागामध्ये ठिकठिकाणी मुसळधार पाऊस होणार आहे आणि अतिवृष्टीचा इशारा दिसत आहे. अति स्वरूपाचा पाऊस तिथे दिसत आहे, अधिकतम स्वरूपाचा पाऊस तिथे दिसत आहे. हे अंदाज तुम्ही लक्ष घेऊ शकता. तर शेतकरी बंधूंनो, भेटूया पुढच्या माध्यमातून. धन्यवाद.